फोटो घेऊया.
तेंचो पुतळो जळोवपाचें आसा.
सदानंद बाब, एकंदर कितें विशय?
विशय आतां सांगला सगळ्यांनी.
ना, ना.
सांगला की जी प्रोटेक्शन वॉल आसा ही परत परत दोन फावटी ही नॅशनल हायवेचो भाग आसा हो, तरी आसतना ही दोन फावटी पिड्ड्यार जाला. म्हणजे हे एक सिम्बॉलीक आहा की एक एक फक्त प्रोटेक्शन वॉल. अख्खो जर रोड पळयत, स्ट्रेच अप टू गोवा सगळ्यात गोंयचो जाल्यार गोंयाक एक वेवी दिला. म्हणजे एसएल वर्ल्ड फुकट टूर जाल्ल्या भशेन जाता. हो स्टँडर्ड नॅशनल हायवेचो कोण तरी सांगता खंय जावंय आहात जाल्यार अशें जाता, तो तेजो जावंय. हांगा अशें कळ्ळां की तो कोणा तरी बीजेपीच्या मनशाचो जावंय पडटा म्हणून ताका जाय तशें करपाक दिल्लें आसा आनी कोण विचारपाक ताका वयचो ना. म्हणून निदान आयज जर ना जाल्यार आमी सुरवात करता. पयली फावट आज गडकरीचो पुतळो जळयतलो. दर 2-4 दिसांनी तेजी पाहणी करून दर दिसा सीएमा पासून चीफ सेक्रेटरी सगळ्यांचे पुतळे आमकां जळोवचे पडटले हांगासर, तरूच लक्ष वयतलो. कित्याक सामान्य मनीस मरता तेन्ना कोणाक तेजो हिशोबूय नासता कितले मेले काय म्हणून. ते सामान्य मनशाक जर मेल्ले ना जाल्यार हेंचोय आमकां खंय तरी कुडकुलो फोडचो पडटलो, तिरडी जळोवची पडटली, इतले वायट स्तराक आमकां वयचें पडटलें. आतां आमच्या वांगडा आसा उदय महाले जे
हेवटेन बघा, हेवटेन पळया.
एम्बुलन्स आणि मशिनरी हांगा हाडून जर फाल्यां सकाळीं कितें जालें जर जाल्यार इमिडिएटली एमर्जन्सी उपाय म्हणून जाय हेल्प करपाक, तें जर गव्हर्मेंट दनपार पर्यंत एनावन्स करता जाल्यार 3 पर्यंत आमी सोंपयतले, नाजाल्यार हो आमचो प्रोटेस्ट मात 3 पर्यंत तरी रावतलो.
5.5 ते 6 मिटर उंचयेची आसा आनी जी बुन्याद आहा ती फक्त 2 फूट आसा. 2 फूट आनी वयर पळयत जाल्यार एक पावण फूट आसा. म्हणजे 6 मिटरांक अशें जें कन्स्ट्रक्शन आनी जो दोंगर पळयत जाल्यार 15, 20 ते 30 मिटर उंचयेचो दोंगर आनी त्याच्या हिशोबान हे हत्तीच्या फुड्यान एक बारीक कितें तरी एक सुणें उबें करप अशें हाडून दवरलेलें आसा. आनी हे जर सादर चिंतप जाल्यार जे ज्या इंजिनियरांनी हो जे काडला प्लान, तांकां फुडले फावटी तरी सारके बाबा येवन सायटीर येवन प्लान काडूचो. तेंच्यांनी बेश्टो प्लान काडूंक जाय आनी म्हणून हाडूंक जाय. आमचे पयशे खर्च करना. आतां उदय बाबान म्हटलें की बेश्टे पयशे आमचे खर्च जाल्ले हांगा, ते कशी तरी त्या दोंगरा फुडें ही प्रोटेक्शन वॉल कितेंच दिसना, कितें म्हणजे कितें दिसना. तर आतां रिक्वेस्ट करता विवेक गांवकर फ्रॉम आगरवाडा चोपडे. विवेक गांवकर.
माझं नाव गजानन सावडे देसाई.
चेअरपर्सन तर आयज कितकीशींच वर्सां ती एक 2-3 वर्सां आयज रिटर्निंग जालें, पण हो इंजिनियर काय कोण तो मी नाका ते टॅक्निकल. आतां नितीन गडकरी इतक्या चिंतता की ह्यो पयसोच खावपाच्या मार्गार आहात हे काय काय जावन ही रिटर्निंग जाला ते स्टेप बाय स्टेप बांदूंक जाय. स्टेप बाय स्टेप न बांदता त्यांनी सर्व नीट घेतली. पूण ह्या इंजिनियर कोणी क्वॉलिफाय सर्टिफिकेट दिला हे मी नाका, पूण तेंच्यान नितीन गडकरी इतकीच विचार करूचो की हे लोक कोण मयत जावच्या पयलीं कंप्लीट इंडियेंतले लोक येतात, पण पणजेच्यान येयले काय हायवेन ते बॉम्बे वचपाक येता, ह्या रोडान येतात, मेन मेन रोड आहा ह्यो. म्हणजे ह्या रोडार एक वेळ तेचो कोण नातेवाईक आसांक सुद्दां शकता, म्हणून हेता तितून आपलो नातेवाईक एक वयतलो किंवा किराड जाल्यार तेचो नातेवाईक चिंतलो, ह्या चिंतून तेणी ही रिटर्निंग वॉल सारकी करपाची आनी ताका इंजिनियराक कॉन्ट्रॅक्टर घेवन जाल्यार तो ब्लॅक लिस्टाचेर काडपाचें. ब्लॅक लिस्टाचेर काडपाचें तेतून तो तुजो नातेवाईकच आहा तो, म्हणून ब्लॅक लिस्टाचेर तुमी काडूं जातच ना. पूण ह्या इतक्या इतक्या चिंता की कोण मयत जावच्या पयलीं हेचेर विचार करा तुमी.
हो पूल गेल्या फावटी पडलो न्हू, त्या सायडीची रिटेनिंग वॉल आसा न्हू हे रस्त्याची, गेल्या फावटी पडलेली. आतां तेकाय खर्च करून तेंच्यांनी बांदली. त्या वखतार हो जवळ जवळ म्हाका दिसता 5-6 म्हयने बंद उरलो रस्तो. आतां त्या वखतार तेंच्यांनी चिंतूंक जाय की सबंद वॉल आनी सबंद रिटेनिंग वॉल आतां करूंक जाय आसता. तेंच्यांनी ना तेंच्यार फुटी लायली आनी परत आतां ही वॉल आतां पडपाची आसा. आतां हे इंजिनियर जे आसत ते क्वॉलिफायड आसत काय ना? आनी जर क्वॉलिफायड आसत जाल्यार फाल्यां सकाळीं हय मानहानी जाली ह्या निकृश्ट बांदकामाक लागून आनी पडली, मानहान जाली जाल्यार तेची नुकसान भरपाई कोणा कडल्यान घेवपाची? आमी आतांच असो मेमोरंडम दिवंक सोदतो की इंजिनियरांक आनी हेका की फाल्यां सकाळीं हय काय जालां, मानहानी जर जाली जाल्यार तेची सगळी नुकसान भरपाई त्या त्या इंजिनियरान किंवा त्या त्या कॉन्ट्रॅक्टरान भरपाई दिवची. पण ती भरपाई दिवच्या आदींच तेंचेर आमी कारवाय करपाक सोदतो. सो हयसर आतां काय जर जाला, रातचो जाला जाल्यार एम्बुलन्स ना, कांय ना, कांय ना. ही सेवा ही नागरीक समितीची का आमी हयसर मागूंक सोदतो. आनी बेजिकली इंजिनियराचेर आनी हेचेर आनी प्रशासनाचेर, एडमिनिस्ट्रेचर कांय तरी गव्हर्मेंटान एक्शन घेवची ही एक रिक्वेस्ट आमची.
पेडणे नागरीक समितीच्या वतीन हांगासर एक प्रोटेस्ट प्रोग्रामाक हजर आसा. म्हाका अशें दिसता की ह्या रस्त्याचे आमी निशेध करून करून ह्या सरकाराचे थकले, पूण सरकाराचे काय दोळे उगडना. ह्या सरकाराची निती फक्त इतलीच आहा की कामां करपाची आनी कितें भितर मेळटा तें खावपाचें. कितें आहा, लोकांची सेफ्टीचें कितें चिंतपाचें ना अशें दिसता कितें. आं, हांवें हजार फावटी पांयां पडोन पडोन सांगलें, अरे जो पर्यंत हो मुख्यमंत्री बदलना तो पर्यंत ह्या गोंयचें भवितव्य धोक्यार आसा अशें कितले फावटी सांगलें, तरी कोण हें करिना. तर हो आतां प्रोटेक्शन हॉल कोसळ्ळो, हेची जबाबदारी फाल्यां कोणी घेवपाची? इल्ले फावटी कोसळ्ळे तुमी सरकाराचे तिजोरींतल्यान बांदत आहा, सरकाराक एक भिकेक पावयले तुमी, रिणाचे दोंगर सरकाराच्या माथ्यार पावले. तेन्ना हांव तुमकां रिक्वेस्ट करता की ज्या रस्त्याची पत्रादेवी टू पेडणे, पत्रादेवी टू पर्वरी मेरेन ज्या रस्त्याची वाट लागली तेका जबाबदार पूर्ण सरकार आहा. आनी हांव इतलेंच मागता की ह्या सरकारान ही प्रोटेक्शन हॉल आतां शाप कोसान कॉलेज जातली, पूण ही बांदतना पूर्ण हिची जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरान घेवपाची. सरकाराच्या तिजोरीसून एक पयसो वापरपाचो ना, आनी जर वापरलो जाल्यार RTI मागून आमी चवकशी करतले. इतलें सांगून म्हाजे दोन शब्द सोंपयता.
सिंबॉलीक ते लोकांक आपोवपाक तेणें आपूण बायट मागली ती.
जाणा, आमी हांगा परसकडे आनी मालप्या हेच्या वयर जो एक दोंगर खणून हायवे तयार केल्लो आनी गेल्या वर्सा हो पडलेलो. ह्या सायडीन आमी पळोवंक पळयता की हो रिटेनिंग वॉल आसा. आमी वारंवार सांगतले सरकाराक की ही रिटेनिंग वॉल कमकुवत आसा आनी ही पडटली, ताजेर सरकारान रिपेर वर्क करचो. पूण सरकारान कांय आयकोंक ना आनी ही अकस्मात ही रिटर्निंग वॉल पडली आनी सुदैवान देवाच्या दयेन एकली गाडी आसली पळय ती रिटर्निंग वॉलाच्या पोना रावली आनी सुदैवान त्या ड्रायव्हराचो जीव वाचवलो. पूण आतां सरकारान हेजी डागडूज जी केल्या आनी परतून ही रिटर्निंग वॉल जी मोडलेली आसा ती पूर्ण कोलॅप्स करूंक ना, जंय मोडल्या थंयच्यान स्टार्ट केलें आनी परत आमी पळोवंक शकता की कितली हायटीर आसा ती, ताजी थिकनेस आसा ती तितलीच आसा जी पयली आशिल्ली ती. आतां गेल्या गेल्या 8 दिसान कंटिन्यूस पावस पडला. हांचे जे रिटर्निंग वॉलाचे हे आसले जॉयन आसले ते आतां डिसलोकेट जाले, ते फाटी फुडें जाले आनी पळोवंक शकतात की रिटर्निंग वॉलाची बॅलन्स आसा तो असो जाल्लो आसा. आमी आमचे आमी हेज्या पयलीं सरकाराच्या निदर्शनाक हाडले आनी आमचो तालुक्याचो डेप्युटी कलेक्टर हाज्या निदर्शनाक हाडले की ही बाबा रिटर्निंग वॉल पडटली. सो हाजेर स्ट्रक्चरल रिपोर्ट आनी स्टेबिलिटी रिपोर्ट PWDचो घेवचो आनी ताजेर योग्य ती डायरेक्शनां PWDक दिवची. पूण म्हाका दिसता की PWDन सुद्दां दिलें की बाबा ही रिटर्निंग वॉल मोडची ना. गेल्या फावटी जो PWDचो इंजिनियर आसलो तरे म्हणून ताणें सांगलेलें खंय हेका MLA की आपूण 100% बरोवन दिता की रिटर्निंग वॉल पडची ना म्हणून, पूण ती पडली. सो जेणे कोणी हो स्टेबिलिटी रिपोर्ट दिला PWDचो, केन्नाय दुर्दैवान जर ही भिंत कोसळ्ळी आनी जिवीत हानी जाली जाल्यार तो अधिकारी आहा हाजी जबाबदारी घेतलो काय? गोंय सरकार आसा हेजी जबाबदारी घेतलो काय? PWD minister गोंयचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आसा, जर एखाद्रे वेळाचेर ही भिंत पडली आनी कॅज्युअलिटी जाली जाल्यार ताजी जबाबदारी PWD minister आनी गोंयचो CM doctor Pramod Sawant जबाबदारी घेतलो काय? आमी वारंवार सांगता की हे जे सगळें काम आसा हे निकृश्ट दर्जाचें काम आसा. आमी पळोवंक शकतात की आतां त्या रिटर्निंग वॉलार मदल्यान क्रॅक पडला. सो क्रॅक वयच्यान सगळ्या हांगाच्यान स्टार्ट केलो जाल्यार एंड मेरेन सगळ्या रिटर्निंग वॉलाचेर क्रॅक पडलेले आसात. हे क्रॅक हो सगळो मातयेचो भार जो आसा तो बेर करतलो काय आनी कितलो टायम बेर करतलो? सो म्हाका दिसता हाजेर PWDचे परतून एकदां स्टेबिलिटी रिपोर्ट करपाची गरज आसा. ही रिटर्निंग वॉल बाबा कितलो भार सहन करूं शकता आनी कितलो वेळ ही रिटर्निंग वॉल उबी रावंक शकता. कोणी कॉमन मॅन सांगतलो की ही रिटर्निंग वॉल पडटली म्हणून, कारण आतां जॉयन आहा, हेजोय सांगलें जॉयन आहा ते डिसलोकेट जाले, जॉयन सगळें हें जालें. पूण म्हाका दिसता आतां पावसाळी अधिवेशन आसा, हांव सरकारा कडेन मागता, PWD मिनिस्टरा कडेन मागता, जो गोंयचो मुख्यमंत्री आसा, की लोकांच्या जिवा कडेन खेळो नाका. फाटीं सांगतालो तो भिवपाची गरज ना म्हणून, पूण आतां भिवपाची गरज आसा. हांगा कोण कॅज्युअलिटी जाल्या जाल्यार मागीर कोण ताजी जबाबदारी घेतलो? सो म्हाका दिसता की मुख्यमंत्र्यान हाजी दखल घेवची आनी हेजेर कितें तरी सॉलीड सोल्युशन काडचें आनी तो पर्यंत हो रस्तो बंद दवरचो जो मेरेन ही रिटेनिंग वॉलाची स्टॅबिलिटी सारकी जायना तो मेरेन. पर्यायी मार्ग ऑलरेडी आसा. सो म्हाका दिसता की सरकारान हेजी दखल घेवची आनी योग्य ती कारवाई, योग्य ते मेजर घेवचे.
आमी मालपे जे प्रोडक्शन हॉल आहा तेका तेच्या त्या जाग्यार आहा. ही आयजूच न्हय, ह्या वर्साच आमी तांकां सांगूंक ना की गेल्या वर्सा आमी हांकां हिंट दिल्ली की अशें अशें जातलें आनी ते जाले, तेजेर गाडयेचेर बसून पडले. हें हांव नकळो कित्याक आतां ते वगी रावतात. आतां पळय, हे कॉन्ट्रॅक्टराचेर हे जर सामान्य लोक आसलेले जाल्यार तेचेर बेगिनात बेगीन ते कारवाई करतले आसले, पण हे तेंचेर आयज जायना की त्या कॉन्ट्रॅक्टराक जाप विचारपाक. आयज कॉन्ट्रॅक्टराक जर जाप विचारिना जाल्यार अख्खे जे हे एरियेक हे जे गाडये वाहतूक करता तेंचे फाल्यां सगळे बरे वायट जाले जाल्यार हेका जबाबदार कोण? आमचो गोंयचो सरकार, सेंट्रल गव्हर्मेंट. आयज नितीन गडकरी साहेबान आयज रिक्वेस्ट आसली आमी केल्ली, गेल्या वर्साय केल्ली की हेचेर जास्तीत जास्त तुमी लक्ष दिवन आयज जिवीत हानी जावंक जायना हे तुमचेर लक्ष आसपाचो. हे आयज आमच्या गोवा सरकाराक सांगपाचें, जे सीएमाक सांगपाचें की सीएम हे जे आयज त्या हेचेर इन्सिडंट जायत आहात, जे हायवेर जर पळयशात पत्रादेवी टू बांबोळे थोडे एक्सिडंट जावन मरोंक ना. आयज हेचेर कित्याक कारवाई जायना तेंचेर, ह्या कॉन्ट्रॅक्टराचेर कित्याक कारवाई जायना? आयज पयलीं आमकां सर्वीस रस्तो दिवपाक जाय आसलो आनी मागीर हे वेवस्थीत रितीन करपाक जाय आसले. आयज खरी गरज आहा की ही जी प्रोटेक्शन वाल आहा ती अख्खी डेमोलेज करून ती वेवस्थीत रितीन बांदपाची, हे बरे इंजिनियर घेवन बांदपाची. हे जो कॉन्ट्रॅक्टर आहा हेच्या रस्त्याचो आतां सद्या जो तेंच्यांनी हे केल्लो त्या कॉन्ट्रॅक्टराक हे रस्तो हे करपाक जायना आनी हे आमकां प्रोटेक्शन वाल बांदपाक जायना तेका. कारण ही जी ज्या पोरूं ज्या इन्सिडंट जाल्लो ते हिसपात ही अख्खी तेंच्यांनी ह्या डिमोलेज करून दुसरी वेवस्थीत रितीन बांदलेली जाल्यार आयज हे रस्त्यार आमकां येवचें पडचें नासलें. आयज तेका लागून आमची जी समितीची जी मागणी आहा की जर तुमी अहो अशे तरेन जर हो रस्तो चालू दवरतले जाल्यार एम्बुलन्स दवरात, थंय JCB दवरात की केन्ना इन्सिडंट जायत तो सांगू येना. आनी आयज जर लोकांचे तुमी मरणाची वाट पळयतात जाल्यार म्हाका दिसना आयज आमच्या पेडण्यात वाली हे कोण ना म्हणून, कोण आसा म्हणून. कारण कशें आहा, आयज पळय डेप्युटी कलेक्टर येवन गेला, आमदार येवन गेला, आयज तेंच्यांनी कितें केलां? आमी प्रत्येक वेळा तुमी मरपाची वाट पळयतात, तुमी हेजेर आतां कितें केल्यात? आयज पळय वाल ही प्रोटेक्शन वाल आहा ती आतां पडपाक येयल्या आनी ती गोसासर रावपाक जाय. हे म्हाका दिसता डेप्युटी कलेक्टर आनी हेणी बेगिनात बेगीन हेचेर कितें आहा तें करपाक, कितें आहा तें सोल्युशन काडपाक जाय. आनी हो जो रस्तो आहा तो सुरळीत आसतलो काय ना हो तेणी ठरोवपाक जाय. हे कॉन्ट्रॅक्टर PWDचे कॉन्ट्रॅक्टर आहात, हे जे कोण अधिकारी आहात ह्या रस्त्या खातीर, त्या अधिकाऱ्यांक ही जाप विचारप. हांगा हाडून हे बेश्टी फकाणां केल्ल्या भशेन लोकांची करची न्हय. ते बेश्टे हांगा हाडून फोटो मारून तुमी जे शो करतात तो करचो न्हय. ही खरीच तेजेर कितें आहा तें त्या हेंचेर कॉन्ट्रॅक्टरांक हाडून ते करून घेवपाचें ही गरज आहा आतां. ना जाल्यार हो रस्तो तरी बंद करपाचो. जर तुमचेर ही जायना यंत्रणा दवरपाक, जर एम्बुलन्स जर जेसीबी जर हाडून हांगा जर दवरपाक जायना, ते आमच्या भावान सांगलें तशें रातचे बी हे दिसा वयले कोणूय फोन मारूं शकता. रातचो जर असो इन्सिडंट जालो जाल्यार कितें करूं शकता? म्हळ्यार ही लोकांची खंय तरी एक संरक्षण कशें हे गोश्टी करून दवरपाचें, एम्बुलन्स बिम्बुलन्स एमर्जन्सी हाडून दवरपाची ही गरज आहा. ह्या हायव्याक हे जी ही इतली एरिया आहा ती सारकी डेंजरस झोन जाल्ली आहा.
ह्याच्या पयलीं हे प्रोटेक्शनाच्या वॉलाच्या गेल्या वर्साच्यान हे इशू चालू आसा. त्या उपरांत आमदार आयले, सीएम सुद्दां येवन गेलो. सीएमान येवन गेल्या उपरांत हे कटींग जाल्यात. तेच्या उपरांत आमदार येवन गेला की भिवपाची गरज ना म्हणून सांगून गेला. मागीर कलेक्टर येवन इन्स्पेक्शन केलें आनी ते म्हणपाक लागले कन्सर्न डिपार्टमेंटाक आमी कळयता म्हणून. एकंदर विशय कितें म्हणून कित्याक खातीर जायना आनी कित्याक इतले हलगर्जीपणा?
एक सादी गोश्ट तुमकां सांगता, आमचो पेडणे तालुका, एंटायर पेडणे तालुका आख्ख्या गोंयभर उत्कृश्ट अशें गवंडी काम करपी टॅलंटेड गवंडी आमकां पुरयतालो. आमच्या सामानांतल्या सामान्य गवंडीक जर विचारलेलें की ही जी बांदल्या ती बरोबर आसा जाल्यार तो ताका डायरेक्शन दितलो आशिल्लो, ना बाबा हें बरोबर न्ही, ही बांदतना आयदर प्रोटेक्शन वॉल आशिल्लें, लिंडीक बांदूंक जाय आशिल्ली किंवा स्टेपान बांदूंक जाय आशिल्ली किंवा what ever वे. हे बांदले पयलीं दुरुस्त हे आमचे बांदतनाच हे construction is totally wrong. Secondly, ज्या मोठ्या प्रमाणात जी हे सॉयल इरोजन जाता, थंयच्यान जी माती देंवता पावसान, ताका प्रोटेक्ट करपाक बारीकशी वॉल सफिशियंट आसा काय हें ते इंजिनियर करपाक जाय आशिल्लें. The wall is very very thin. वयरची म्हाका हार्डली 1 फीट सुद्दां ना, सकयल 1-2 फीट आसा. येदी वॉल येद्या प्रमाणान ती व्हांवून येता माती आडोवपाक शकता काय? मागीर तातूंत लागणारे लोखण बिखण ते कांय नासतना. सो आतां ती लीन जाल्या, आतां थोड्या दोन पावसान ती पण कोसळटली. सो हे सरकाराक कित्याक कळना काय म्हणटा हांव. सरकार येता, इन्स्पेक्शन करता, वता. म्हज्या म्हायती प्रमाणे हे जे एक्विजिशन केलां हे रोडा पुरतें केलां, फाटल्यान तांच्यांनी करूंक ना. सो फाटल्यान एक्विजिशन न करना कारणान थंय ते हात लावंक शकना. ते खोलोवपाक किंवा थंयसरली माती काडपाक सरकार अपयशी ठरता. आतां this road is coming under centre, local government सेंटराचेर धुकलता, सेंटर लोकलाचेर धुकलता. अरे डबल इंजीन ते कितें तर तुमचें डबल इंजीन? आं, हे दोगां भितर जर लोकांनी अशें अशें जावचें. अरे आमकां सदांच पेडणेकारांक मागासले म्हणटाले, मागासले, पेडणे तालुका मागासलो मागासलो, आनी आमी बाबडे वगी रावताले इतलो तेंप. आतां ना, आमचो आमदार आमचे मंत्री मागासले हे वैचारीक दृश्ट्या, वैचारीक दृश्ट्या तांकां हे विचार सुद्दां येना. म्हणून हांव सांगता की हे मागासलेले आसा आमचे वैचारीक दृश्ट्या. आमचो लोक मागासलो ना, सुशिक्षीत लोक आसा, सगळे करता. आज लोक जो देंवला हो सुशिक्षीत लोक आसा, हो कोणी दंगा मस्ती करपी न्हय. शांततेन आमी हो आंदोलन केलां. आयज ही धिगयो ज्यो लायल्या ते सरकार कळपा खातीर सिंबॉलीक आंदोलन केलां.
आमी मागासलेले ना. सरकारान लक्षान घेवचें, वेळ प्रसंगी पेडणेकार कठोर जावं शकता. हे सिम्बॉल आमी केला आयज हे तुमकां कळपा खातीर. अजून पर्यंत तुमी येवन येवन गेले की उत्तर तुमी कितें केलें तें दाखया. ह्या रोडाक गेल्या वर्सा कोलॅप्स जावन जिवीत हानी वाचली जाली ना, पण आतां जावपाक शकता. हेच्या खातीर तुमी प्रोटेक्शन कितें घेतलां हें सांगचें. कांयच केलें ना.